नमस्कार, cook with ashwinee तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक अशी रेसिपी घेऊन आली आहे जी खाल्ली की आपलं मन तृप्त होईल आणि जी कधीही बनवली तर ती चटकन संपेल अशी ही रेसिपी म्हणजे पालकाची भजी. पालक म्हटलं की सगळ्याच बाबतीत तो गुणकारी आहे. आपल्या त्वचेसाठी, डायबिटीस असेल तर त्याच्यासाठी, वजन कमी करण्यासाठी किंवा जर आपल्याला उच्च रक्तदाब असेल तर त्याच्यासाठी असा हा गुणकारी पालक आपण आज भजीच्या स्वरूपात पाहणार आहोत. भजी खायला तेवढीच टेस्टी आहे आणि बनवायला तेवढीच इझी आहे. तर यासाठी मी एक जोडी पालक घेतला होता. त्याची पानं आपल्याला स्वच्छ साफ करून निवडून नंतर त्याला धुवून आपल्याला बारीक चॉप करून घ्यायची आहे. थोडी जाडसर चॉप केली तरीही चालणार आहे. आता एका बाउलमध्ये हा सगळा पालक मी काढून घेतला आणि एक टेबलस्पून ओवा आपल्याला हाताने चांगला चोळून त्याला ॲक्टिवेट करायचा आहे आणि ह्या बाउलमध्ये ॲड करायचा आहे. एक टीस्पून हळद आणि एक बाउल आपल्याला ह्यात बेसन ॲड करायचं आहे. एक बाउल म्हणजेच एक वाटी मी इथे बेसन घेतलं आहे. थोडीशी चॉप करून मी इथे कोथिंबीर ॲड केली आहे आणि चवीसाठी मी इथे कोथिंबीरीचे देठ वापरले आहेत. आता हे देठ खायला तेवढेच टेस्टी लागणार आहेत, असं वाटणारच नाही की आपण इथे कोथिंबीरच्या देठाचा वापर केला आहे. आता ह्यात आपल्याला दोन टीस्पून लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर बेकिंग सोडा ॲड करून हे सगळं अर्धा वाटी पाण्यामध्ये सगळं मिक्सचर मिक्स करून घ्यायचं आहे. एक घट्ट गोळा होईपर्यंत हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि साईडला एका कढईमध्ये एक वाटी तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की लगेचच गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे आणि जशी आपण भजी सोडतो त्याचप्रमाणे तेलामध्ये आपल्याला एक एक अशी भजी सोडून घ्यायची आहे. हे भजी आपल्याला क्रिस्पी आणि क्रंची होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. एवढूशा तेलामध्येच मी सगळे भजी फ्राय करून घेणार आहे. हे भजी कमी तेलकटही होतात आणि खायला तेवढेच क्रिस्पी आणि क्रंची आणि यम्मी आहेत. आता भजी आपल्याला सोनेरी रंगापर्यंत आणि थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आपण नेहमीच कांदा भजी किंवा बटाटा भजी घरी करतोच, पण अशा पद्धतीने वेगवेगळ्या भाज्यांच्या जर भजी आपण ट्राय केल्या तर त्या खायलाही तेवढ्याच टेस्टी लागतात आणि त्या पटकन कमी वेळेत होतात. अशा पद्धतीने जर तुम्ही भजी ट्राय केली तर ती खायलाही यम्मी लागेल. आता हे जेव्हा आपण भजी मस्त अशी कम्प्लिटली शिजली की लगेचच ती काढून घ्यायची आहे आणि ही मस्त अशी क्रिस्पी झाली की लगेचच ती सर्व करायची आहे. ही भजी नुसतीच जरी खाल्ली तरी तेवढीच टेस्टी आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. आणि हो, खुश रहा, आनंदी रहा, भरपूर खा आणि हसत रहा.